Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पुसदकडून माहूरकडे जाणाऱ्या ट्रकनं रस्त्याच्या बाजूला असलेल्या पानटपरीला धडक दिली. त्यानंतर ट्रक किराणा दुकानात घुसला आणि अचानक ट्रकनं पेट घेतला. या घटनेत किराणा दुकानात असलेले दोन जण मलब्याखाली दबले होते. यावेळी अग्निशामक दलासह नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांना सुखरूप बाहेर काढले. ही घटना पुसद येथून 11 किलोमीटर अंतरावरील कासोळा इथं दिनांक 4 फेब्रुवारी रोजी रात्री 10:30 वाजताच्या सुमारास घडली. पुसद शहरापासून जवळच असलेल्या कासोळा फाटा इथं TC 26/T 2113 क्रमांकाचा ट्रक पुसदकडून माहूर मार्गे जात होता. दरम्यान ट्रकनं कासोळा टी पॉईंट जवळील एका पानटपरीला धडक दिली. यानंतर ट्रकनं किराणा दुकानाला धडक देऊन आत घुसला. या विचित्र अपघातात किराणा दुकानातील महिला व पुरुष मलब्याखाली दबले होते. यावेळी नागरिकांसह अग्निशामक दलाच्या पथकानं त्यांना सुखरूप बाहेर काढले. हा अपघात इतका भयंकर होता की ट्रकनं जागेवर पेट घेतला. अग्निशामक दलानं घटनास्थळ गाठून आग आटोक्यात आणली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठलं. यावेळी घटनास्थळावरून ट्रक चालक पसार झालाय. पुढील तपास पुसद पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रजत चांदेकर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.